वातावरणातील बदलाचा परिणाम हा प्रामुख्याने लहान मुलांवर जास्त दिसून येतो. असेच चित्र सध्या वैजापूरमध्ये दिसत आहे. लहान मुलांमध्ये सर्दी, ताप सारखी लक्षणे मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. याच अनुषंगाने वैजापूर टी व्हीने वैजापूरमध्ये बालरोग तज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध असलेले डॉक्टर श्रेयस पाटील यांची मुलाखत घेतली की अशा वातावरणामध्ये आपल्या बाळांची काळजी कशी घ्यावी.
सर, सध्या वैजापूर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये लहान मुलांमध्ये थंडी, ताप हा प्रकार खूप प्रमाणात वाढतो आहे. आपण काय बोलाल याबद्दल?
नमस्कार, मी डॉक्टर श्रेयश पाटील, पाटील बाल रुग्णालय, वैजापूर, अ, लाडगाव रोड. अ, सध्या जे तुम्ही प्रश्न विचारला आहे की लहान मुलांसंदर्भात जे आजार चालू आहेत, अ, त्याच्यामध्ये एक दोन तीन प्रकारचे अ, आजार म्हणू शकता तुम्ही. व्हायरल इन्फेक्शन असतं, निमोनिया असतं, पाण्यातून होणारे आजार, पाण्या दूषित पाण्याने जे आपण म्हणतो की अ, सेवन केल्यामुळं किंवा दूषित अन्न सेवन केल्यामुळं होणारे आजार आणि अ, जे अ, माशा आहेत किंवा अ, एक डास वगैरे आहेत, तर त्या गोष्टींमुळं होणारे आजार, अशा एक दोन तीन गोष्टी आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला काळजी काय काय घेणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता ह्या आजारामध्ये काय होतं की अ, बऱ्याच मुलांना ताप येणं, थंडी येणं, अ, काही मुलांना <clears throat> दम लागणे, श्वास घ्यायला त्रास होणे, अशा गोष्टी होण्याची भीती राहते. तर अ, या संदर्भात अ, पालकांनी काळजी काय घेतली पाहिजे की अ, जे व्हायरल इन्फेक्शनचे प्रकार जे असतात ते एक एकमेकांमुळं इन्फेक्शन होण्याची अ, अ, लक्षणं असतात. तर ह्याच्यासाठी काळजी काय घेणं की जे आजारी व्यक्ती आहे त्यांच्या संपर्कात मुलांना येऊ न देणं, मास्क वगैरे जर घालता आले मुलांना तर ते एक काळजी घेणं, त्या गोष्टी आहेत. पाण्यापासून जे होणारे आजार आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मुलांना जे पाणी आपण पाजतो ते शक्यतो उकळून गार केलेलं असावं किंवा फिल्टरचं किंवा बिसलेरीचं यूज केलेलं पाहिजे. तर ह्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आणि तिसरं म्हणजे आपण जे म्हट म्हटलं की अ, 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 डासांमुळं किंवा माशांमुळं जे आजार होतात त्याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे की आजूबाजूला आपल्या परिसरात अ, डासांचे पैदास होणार नाही, डासांचं अ, प्रादुर्भाव होणार नाही, त्यासाठी अ, पाणी साठू न देणं, पाण्यावरचे डास जर झाले तर तिथं फवारणी करणं, अ, मुलांना शक्यतो पूर्ण फुल कपडे म्हणतो ना आपण की अ, पूर्ण बाह्यांचे पूर्ण हाफ पॅन्ट न घालता फुल पॅन्ट घालणं, ह्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे जेणेकरून त्यांना हे आजार होऊ नये त्याच्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. आणि अ, ह्याच्या संदर्भात काही आणखी वेगळे प्रॉब्लेम वाटले तर आपण आपल्या डॉक्टरांशी संपर्क साधला पाहिजे. अ, ताप जर आला पेशंटला तर आपल्या घरी एखादं पॅरासिटामॉलचं औषध असेल ते देणं, अ, मुलांना गार पाण्याने किंवा कोमट पाण्याने पुसून घेणं हे महत्त्वाचं आहे. कधी ताप जर जास्त झाला तर आपल्या संबंधित डॉक्टरांना अ, तुम्ही संपर्क साधणं, त्यांना दाखवून घेणं, त्यांच्याकडून अ, आजाराची शहानिशा करणं आणि त्या संदर्भात ट्रीटमेंट घेणं हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
सर, आता जे लहान मुलं असतात एक वर्षाच्या आतले, त्यांचं काय दुखतंय कळत नाही आणि ग्रामीण भागात असं आहे का दवाखान्यापर्यंत जायला फारसा वेळ लागतो.
हो, वेळ लागतो.
तर प्राथमिक सुविधा काय देता येईल त्यांना किंवा प्राथमिक ते उपचार काय करू शकता घरी?
आता मी सांगितलं त्या पद्धतीने आपल्या घरात एखादं पॅरासिटामॉलचं औषध असतं. ताप तापासंदर्भात म्हटलं तर पॅरासिटामॉलचं औषध देणं, बाळाला कोमट पाण्याने, ओल्या कपड्याने पुसून काढणं, ह्या तात्पुरती संदर्भात तुम्हाला या गोष्टी आहेत. पण जर कधी ताप जास्त झाला, कधी बाळाला जास्त त्रास होतो, त्यावेळेस आपल्या डॉक्टरांना संपर्क साधणं हे महत्त्वाचं आहे. आपले आपल्या वैजापूर शहरामध्ये Vaijapur T V हे जे न्यूज चॅनल आहे त्याचे मालक जे आहेत kiransingh rajput साहेब, तर यांच्याबद्दल किंवा यांच्या टी व्ही चॅनलबद्दल मला थोडंसं काही तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या चॅनलला आज या घडीला आपल्याला पाच वर्ष पूर्ण झालेत आणि त्यांनी सहाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. त्यांचं पाच पाच वर्षाचं वर्धापन दिन जो आपण साजरा करतोय त्याच्यासाठी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी ज्या वैजापूर शहरात जे चालू घडामोडी, शैक्षणिक, राजकीय, इतर ज्या घडामोडी त्याच्यासाठी त्यांनी जे काम केलेलं आहे, एकदम उल्लेखनीय जे काम केलेलं आहे त्याच्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.